आपण पाहिलं. यानंतर आता नारदांचीच परंपरा पुढे जाऊन श्री व्यासदेवांनी चालवली. व्यासदेव अतिशय श्रेष्ठ आहेत महाराज. आताच आपण त्यांचं श्रेष्ठत्व ऐकलं. त्यांचं त्यांनी प्राकट्य झालं पाराशर ऋषींच्या घरी. हे पाराशर महान तपस्वी आहेत महाराज. यांच्यासारखी तपश्चर्या पाहायला भेटत नाही. त्यांना पुढे घडणाऱ्या घटना आधीच कळत होत्या पाराशरांना. त्या पाराशरांचं त्यांनी वास्तव्य स्थान आहे पारनेर. हे जे पारनेर तालुका आहे की नाही, पारनेर हे गाव पाराशर ऋषींचं गाव आहे. त्या पाराशरांच्यामुळेच तिथं बारा ज्योतिर्लिंग आहेत. पारनेर गावामध्ये बारा ज्योतिर्लिंग आहेत. पारनेर गावामध्ये मनकर्णिका नदी वाहते, प्रत्यक्ष गंगा. जशी आपण मनकर्णिका घाट आहे ना काशीला, ती मनकर्णिका त्यांनी अशा पद्धतीने पारनेर क्षेत्रामधून वाहते. तिथं त्यांनी महाराज बारा ज्योतिर्लिंग स्थानावरती अजूनही ती ऊर्जा टिकून आहे. पाराशरांचं स्थान पारनेरमध्ये आहे, व्यासदेवांचं पण स्थान पारनेरमध्ये आहे. असं त्यांनी श्रेष्ठत्व त्या पारनेर गावाचं. मला पा तू म्हणाल तू पारनेर राहतो म्हणून पारनेरचं कौतुक सांगतो का? तसं नाही, पण आहे ना महाराज. हा, तिथल्या लोकांनाही त्याचा महिमा कळालेला आहे, त्यांनीच तो वाढवलेला आहे. तिथं असं बोर्डच गावगाव नाही का लिहित आपलं आपले गाव असं लिहितात ते. आता सगळ्या गावांमध्ये सुरू झालं ते नवे असे बोर्ड, लाईट त्याच्यात घालून ते नाव तयार करतात. तसं प्रतिकाशी हा असं त्यांनी लिहिलं आहे पारनेर गावामध्ये. ती प्रतिकाशीच आहे महाराज. तिथं प्रत्यक्ष भैरवनाथाचं वास्तव्य आहे. हा, भैरवनाथ हे तिथली प्रमुख असणारी देवता, ग्रामदेवता भैरव आहे, काल भैरव. तो परिसरच असा आहे की तिथं भैरवनाथाचे अनेक स्थान आहेत महाराज. तिथं जवळ त्यांनी महाराज पुणेवाडी आहे, तिथं भैरवनाथाचं, तिथं बाल भैरव आणि काल भैरव दोघेही त्यांनी राहत, दोन रूपामध्ये भैरवनाथ वास्तव्य करतात. भैरवनाथाचं मोठं स्थान आहे. अशा अनेक ठिकाणं. हा, तिथं जातेगाव नावाचं ठिकाण आहे. तुमच्या परिसरातून लोक जातेगावच्या भैरवनाथाच्या दर्शनाला जातात. म्हणून त्यांनी महाराज तो जो परिसर आहे पारनेरचा, तिथे अनेक ऋषीमुनी त्यांनी होऊन गेले. प्रभू रामचंद्रांच्या प्राकट्याच्या पूर्वीचा जो काळ आहे त्या काळामध्ये विभांडक ऋषी त्यांनी तिथं राहत होते. पारनेरच्या जवळ त्यांनी महाराज भाळवणी नावाचं मोठं गाव आहे. त्या भाळवणीच्या शेजारी भांडगाव नावाचं गाव आहे, भांडगाव. त्या भांडगावामध्ये विभांडक ऋषींचं वास्तव्य स्थान आहे. तू भगवंताची माता हो, तिला त्यांनी म्हणायला सुरुवात केल्यानंतर तिने सांगितलं मी कुमारिका आहे. असं कसं होईल? तिला सांगितलं तुझं कौमार्य तुला त्यांनी परत प्राप्त होईल. मग ती तयार झाली आणि पाराशराच्या संकल्पातून त्यांनी महाराज दिव्य असणारी गर्भधारणा झाली. प्रसूतीचा काळ त्यांनी आला, गंगा पार त्यांनी गेलेले एका द्वीपामध्ये आणि अशा पद्धतीने प्रसूत झाली. तिला पुत्र त्यांनी प्र-, प्राप्त झाला. भगवंताचा सतरावा अवतार आहे श्री व्यासदेवांचा. म्हणून
देव भगवान की जय.
प्रत्यक्ष व्यासदेव महाराज प्रगट झाले. द्वादश वर्षाची मूर्ती त्यांनी प्रगट झालेली आहे. सावळ्या रंगाची आहे, त्यांना द्वीपात जन्म झालेला आहे, म्हणून त्यांना नाव पडलं कृष्णद्वैपायन. व्यासदेवांचं खरं नाव आहे कृष्णद्वैपायन. मग व्यास का बरं म्हणायचं? व्यास शब्दाचा अर्थ होतो विस्तार. व्यास म्हणजे काय? विस्तार.
त्यांना चारच श्लोक सांगितले नारदजी महाराजांनी, त्यांनी त्याचे अठरा हजार श्लोक त्याची रचना केली. म्हणजे काय केलं, विस्तार केला. ज्यांना विस्तार करण्याची क्षमता आहे त्यांना व्यास म्हणा. नमोस्तुते व्यास विशाल बुद्धे, म्हणून त्यांना विशाल बुद्धी असल्या कारणानं त्यांना त्यांनी महाराज व्यास असं म्हणलं गेलं. असे व्यासदेवजी महाराज प्रगट झाले. त्या व्यासदेवांना त्यांच्या वडिलांनी विचारलं, हे बघ मी आता उत्तरेकडे जातोय, तुला माझ्याबरोबर यायचं की तुझ्या आई बरोबर थांबायचं सांग. तिचं कौमार्य तिला परत देऊन टाकलं होतं आणि तिला अजून एक वरदान दिलं होतं. तिच्या सगळ्या अंगाचा त्यांनी खराब वास येत होता, दुर्गंधा तिचं नाव पडलं होतं, म्हणून तिला वरदान दिलं तुझ्या अंगाचा सुगंध येईल. म्हणून सुगंध येऊ लागला. तिला अजून एक नाव आहे सुगंधा, आणि फक्त सुगंध तिच्या अंगापुरता नव्हता, एक योजनपर्यंत येत होता, म्हणून तिला अजून एक नाव होतं योजनगंधा, असं त्यांनी योजनगंधा नाव पडलं. एका व्यक्तीला एवढे नावं असावेत, फार जास्त नाव आहेत महाराज, पण योजनगंधा असं तिला नाव पडलं. तीच सत्यवती आहे. मग तिला फार वाईट वाटायला लागलं, मुलगा त्यांनी मोठा आहे पण वडिलांच्या बरोबर जायचं. त्यांनी विचारलं तुला कोणाबरोबर यायचं, माझ्याबरोबर यायचं की आईबरोबर थांबायचं? व्यासदेव विशाल बुद्धीचे आहेत, ते म्हणले बघा मला तुमच्या बरोबर यायचं, हिच्या बरोबर जर राहिलो तर जन्मभर मला मासे पकडावे लागतील, नाही तर नाव वलवावे लागेल, म्हणून मी तुमच्या बरोबर येणार असं त्यांनी अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. व्याकुळ झाली, रडू लागली. हा, तिला सांगितलं हे बघ आई मला जाऊ दे, मी जगत कल्याणाचं कार्य करण्याकरिता जाणार आहे, फक्त तुला वचन देतो, तू जेव्हा कधी त्यांनी प्रेमानं माझं स्मरण करशील त्यावेळेला मी वायुवेगानं तुझ्या समोर प्रत्यक्ष प्रगट होईल, असं वचन देऊन श्री व्यासदेवजी महाराज पाराशर ऋषींबरोबर अशा पद्धतीने निघून गेले. पाराशरांबरोबर त्यांनी गेल्यानंतर पाराशरांकडून त्यांनी वेदाचं ज्ञान प्राप्त करून घेतलं, वेदाध्ययन केलं. वेद एकच आहे, फार विशाल आहे. त्या वेदामध्ये त्यांनी अनेक लोकांची प्रवृत्ती आहे, त्याच्यावरून त्यांनी महाराज लोक एकमेकाबरोबर वेगवेगळे मतमतांतर तयार करून भांडण करू लागले. मग व्यासदेवांना करुणा आली आणि व्यासदेवांनी एका वेदाचे चार भाग केले, चार भाग केले. हा, म्हणजे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद असे चार वेद झाले महाराज. प्रत्येक वेदामध्ये वेगवेगळ्या प्रकाराने त्यांनी श्रुती आपण पाहतो, असे चार वेद आहेत. आणि या कालच आपण त्याची प्रस्तावना करताना वेदापासूनच प्रस्तावना केली. बघा, आपल्या धर्मातल्या लोकांना याची जाणीव असली पाहिजे, फार महत्वाची गोष्ट आहे. आणि एवढ्या सगळ्या लोकांच्या समोर हे आवर्जून सांगितलं पाहिजे. हे जर सांगितलं तर त्यांच्या मनामध्ये ते भरतं, नाहीतर आपल्या धर्मातलं तत्व तरी आपल्याला कळतं की काय आपला धर्म कसा आहे, कश कशावर आपला धर्म उभा आहे. म्हणून त्यांनी वेद हा आपल्या धर्मामध्ये प्रमुख असणारा ग्रंथ आहे.
म्हणून वेदाला आपण महत्व दिलं पाहिजे. हा, वेदामध्ये ज्या श्रुती आहेत ना ते आपलं कल्याण करण्याकरताच आहेत महाराज. ते अहितापासून काढीती, हित देऊन वाढविती, नाही गा श्रुती परवती माऊली जगा. पण आपल्याला अहितापासून बाजूला करणार जर कोण असेल तर ते वेदातल्या श्रुती आहेत महाराज. हित देऊन आपलं सांगोपन करणार जर कोण असेल तर वेदातल्या श्रुती आहेत. म्हणून वेद अतिशय महत्वाचा आहे. हा, काय अजून एक अशी होती, तिने वेदाची या निरूपा आनन कीजे, हा असं त्यांनी आहे. किंवा वेद मार्गाने सगळे मुनी गेले, वेद मार्गे मुनी गेले त्याची मार्गी चाललेलो. पण इथून मागचे त्यांनी महाराज जे महापुरुष आहेत ते वेद मार्गाने प्रवास करत त्यांनी गेलेले आहेत. आपणही वेद मार्गानेच प्रवास केला पाहिजे. असा श्रेष्ठ वेद त्याचे चार भाग व्यासदेवांनी केले. त्यांनी सतरा पुराणांची रचना केली. त्यांनी महाभारतासारखा ग्रंथ निर्माण केला. त्यांनी ब्रह्मसूत्रांची रचना केली. हा, असं दिव्य असणारं ज्ञान सगळ्या जगाला व्यासदेवांनी अशा पद्धतीने दिलं. ते व्यासदेव त्यांनी महाराज आपण आत्ताच ऐकलं, उद्विग्न झाले म्हणून नारदांची भेट झाली. नारदांनी त्यांना चतुश्लोकी भागवताचं ज्ञान दिलं आणि त्यांनी ते स्वीकारून त्याच्यापासून श्रीमद भागवताची रचना केली आणि जगदोद्धाराचा त्यांनी महाराज उपाय सगळ्या जगाच्या समोर मांडला. महाभारतामध्ये अनेक पर्व आहेत. त्या पर्वामध्ये भीष्म पर्व नावाचं एक पर्व आहे. त्या भीष्म पर्वाच्या अंतर्गत श्रीकृष्ण अर्जुन संवाद म्हणजे श्रीमद भगवद्गीता आहे. श्रीमद भगवद्गीता म्हणजे रणांगणामध्ये भगवंताचा आणि अर्जुनाचा झालेला संवाद फक्त तेवढाच टिपून घेतला असं नाही. ते महाभारत ग्रंथ आहे. त्या महाभारत ग्रंथामध्ये याच्यामध्ये जसे अध्याय असतात की नाही बाकीच्या ग्रंथांमध्ये, तसे महाभारतामध्ये पर्व आहेत. त्याच्यामध्ये भीष्म पर्व नावाचं एक पर्व आहे आणि या भीष्म पर्वाच्या अंतर्गत त्यांनी सातशे श्लोक हा ती श्रीमद भगवद्गीता आहे. अशी भगवद्गीता आहे. आपल्याला भगवद्गीतेविषयी पूर्ण माहिती असली पाहिजे, आपल्याला वेदांविषयी पूर्ण माहिती असली पाहिजे, आपल्या शास्त्रांविषयी आपल्याला पूर्ण माहिती असली पाहिजे. व्यासदेवांनी उत्तर मीमांसा शास्त्र निर्माण केलं. आपल्या धर्मामध्ये हा सहा त्यांनी अशा पद्धतीने शास्त्र मानले जातात. ते आस्तिक शास्त्र आहेत. वेदाला मानणारे जे शास्त्र आहेत त्यांना आस्तिक शास्त्र असं म्हणावं. लोक आस्तिक आणि नास्तिक शब्द वापरत असताना जे देवाला मानत नाहीत त्यांना नास्तिक म्हणतात, जे देवाला मानतात त्यांना आस्तिक म्हणतात. पण तसं नाही. नास्तिक कोण आहे? जो वेदाला मानत नाही तो नास्तिक आहे. नास्तिको वेद निंदक हा, म्हणून वेदाची निंदा करणारा त्यांनी नास्तिक आहे. म्हणून वेदाला न मानणारी सहा शास्त्र आहेत महाराज. त्या सहा शास्त्रांमध्ये चार्वाक आहे, त्याच्यानंतर जैन आहे आणि बुद्धांचे चार शिष्य आहेत. बुद्धाने चौघा जणांना चार प्रकारचा उपदेश केला. याच्या आधी तुम्ही अनेक वेळेला हे ऐकलेलं आहे, त्याचा जास्त विस्तार मला करायचा नाही. आस्तिक शास्त्र सहा आहेत. न्यायशास्त्र, वैशेषिक शास्त्र, सांख्यशास्त्र, योगशास्त्र, पूर्वमीमांसा शास्त्र, उत्तरमीमांसा शास्त्र, अशी सहा शास्त्र आस्तिक शास्त्र आहेत. <coughs> त्याच्यामध्ये वेदांत केसरी म्हणून त्यांनी महाराज वर्णन केलेलं शास्त्र उत्तर मीमांसा शास्त्र आहे, ते व्यासदेवांनी प्रगट केलेलं आहे. असा व्यासदेवांचा त्यांनी महिमा आहे. हे व्यासदेवजी महाराज चतुर्युगीच्या शेवटी आणि द्वापार युगामध्ये त्यांनी प्रत्यक्ष प्रगट होत असतात, अवतार घेऊन येतात. प्रत्येक चतुर्युगीमध्ये व्यासदेवजी अशा पद्धतीने अवतार घेऊन येतात आणि अवतार घेऊन ग्रंथरचना त्यांनी करतात. मग पुढच्या त्यांनी कलियुगातल्या लोकांकरता त्या ग्रंथांचा त्यांनी मोठा लाभ प्राप्त होतो, असं त्यांनी वर्णन आहे. अशा अनेक वेळेला त्यांनी व्यासदेवांचे अवतार झालेले आहेत. एकाहत्तर चतुर्युगी असतात, म्हणजे सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग हे चार युग आहेत. यांना एक चतुर्युगी म्हणायचं किंवा एक महायुग असं म्हणायचं. असे महायुग एकाहत्तर वेळेला झाले, एक मन्वंतर होतं, एक मन्वंतर होतं. असे चौदा मन्वंतर झाले की ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. आता सध्या ब्रह्मदेवाचा जो दिवस चालू आहे त्याच्यामध्ये सात मन्वंतर झाले, सात सात मन्वंतर झालेले आहेत. म्हणजे स्वयंभू मन्वंतर, स्वरोचिष मन्वंतर, असे मन्वंतरांची नाव आहेत महाराज. आता सध्या जे चालू आहे त्याचं नाव आहे वैवस्वत मन्वंतर. कलियुगे कलिप्रथम चरणे वैवस्वत मन्वंतरे, भटजीबा संकल्प करताना असं म्हणतात. <laughs> म्हणजे त्यांनी वैवस्वत मन्वंतरे, हे वैवस्वत मन्वंतर आता सध्या चालू आहे. पण सातवं मन्वंतर चालू आहे. श्रीमद भागवतामध्ये सातही मन्वंतरांचं वर्णन आहे. प्रत्येक मन्वंतरामध्ये भगवंताचा एक एक अवतार होतो. प्रत्येक मन्वंतरामध्ये इंद्र वेगवेगळा असतो. प्रत्येक मन्वंतरामध्ये सप्तर्षी वेगळे असतात, असं त्यांनी महाराज फार वर्णन आहे. प्रत्येक मन्वंतरामध्ये भगवंताचे अवतार होऊन वेगवेगळ्या प्रकारची लीला होत राहते, असं मन्वंतरांची गणना वर्णन करून सांगताना सांगितलं. श्रीमद भागवत ऐकताना तुम्हाला वाटतं बुवा सगळं सग संपूर्ण कथा सांगतो, संपूर्ण कथा कशी सांगेन दोन तीन तासात बुवा, मग आपल्या फक्त मुद्द्या मुद्द्याचं त्यांनी सांगितलं जातं. म्हणून त्यांनी महाराज हा त्या भागवतामध्ये संक्षिप्त वर्णन आपण पाहत असतो. जर संपूर्ण विस्ताराचं भागवत पाहायचं ठरलं तर ते सात दिवसाचं असावं आणि सूर्योदयाला सुरू करून सूर्यास्तापर्यंत सांगावं. मग किती तास असतील, तास मोजायचे नाहीत, सूर्योदय ते सूर्यास्त असं मध्यंतरी थोडा त्यांनी भोजन विश्रांती करता कालावधी असला पाहिजे, थोडं संकीर्तन असलं पाहिजे. आणि मग भागवत कथा दिवसभर सांगितल्यानं सात दिवसामध्ये त्यांनी सांगून ती पण त्यांनी सरळ सरळ सांगून पूर्ण होऊ शकते. एवढं मोठं भागवत आहे. म्हणून ते त्यांनी महाराज त्याच्यात वर्णन आहे. असं व्यासदेवजी महाराज आणि प्रत्येक चतुर्युगीमध्ये त्यांनी प्रगट होतात आणि जगदोद्धाराचं कार्य करतात. व्यासदेव हे भगवंताचा अंशांश अवतार आहेत. कोणता अवतार? अंशांश अवतार. सहा प्रकारे भगवंताचे अवतार होतात. अंश, अंशांश, कला, आवेश, पूर्ण आणि पूर्णोत्तम असे त्यांनी सहा अवताराचे प्रकार आहेत. त्या प्रकारामध्ये आपण सगळेजण भगवंताचे अंश आहोत महाराज. ममैव अंशो जीवलोके जीवभूत सनातना मनषष्ठ आणि इंद्रियाने प्रकृती स्थानी कर्षती. जीवामध्ये सुद्धा जो धर्ममय जीवन जगणार आहे, हा जो त्यांनी महाराज नीती नीतिसंपन्नतेने जीवन जगणार आहे तो भग-, भगवा-, भगवंताचा अंश मानला जातो, भगवंताची विभूती मानला जातो. हा, आणि व्यासदेवांसारखे त्यांनी महाराज अंशांश अवतार आहेत, असा त्यांनी व्यासदेवांचा अवतार आहे, असं व्यासदेवांविषयी आपण त्यांनी महाराज श्रवण केलेलं आहे. नारदजी महाराजांचं चरित्र आपण पाहिलं. नारदांच्या चरित्रात आपण काय घ्यावं? सतत भगवंताचं स्मरण आणि सतत भगवंताचं भजन हे नारदांचं त्यांनी महाराज वैशिष्ट्य आहे. त्याच्यानंतर त्यांनी महाराज अजून एक वैशिष्ट्य आहे, कुठेही विधायक कार्य जर करायचं असेल तर नारदजी महाराज तिथं त्यांनी येत असतात. म्हणून विधायक कार्य करण्याकरिता ज्यांचा पुढाकार आहे ते नारदजी महाराज, त्यांच्याकडून आपण ते शिकलं पाहिजे, आपण विधायक कार्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. फार महत्वाची गोष्ट आहे. आता हा मुक्ताई मुक्ताईच्या पायदिंडी सोहळ्यानिमित्त त्यांनी हा जरी कार्यक्रम या ठिकाणी सुरू असला तरी हा कार्यक्रम काय फक्त संयोजकांचाच नाही, हा कार्यक्रम सगळ्या ग्रामस्थांचा आहे. फक्त ग्रामस्थांचा नाही, इथं पंचक्रोशीतून आपण सर्वजण इथं येतो. दिंडी म्हणलं की दिंडीत फक्त त्याच गावातले लोक असतात असं नाही, बाकीचे लोक पण दिंडीमध्ये सहभागी होतात. म्हणून जेवढे जेवढी मंडळी एकत्र येऊन त्यांनी परमार्थ करतात त्या सगळ्या लोकांचा परमार्थ ही जबाबदारी आहे. मग ही जर आपली जबाबदारी तर आपण त्याच्यामध्ये सहभागी होऊन आपण स्वतः त्यातला काहीतरी भार उचलणं ही पण आपली जबाबदारी असली पाहिजे. मग ही या पारमार्थिक कार्यामध्ये त्यांनी पुढाकार घेऊन त्याच्यामधली जबाबदारी आपण स्वतःहून काहीतरी अंशामध्ये उचलणं हे विधायक कार्य आहे. काय कार्य आहे? विधायक कार्य आहे महाराज. अशा कार्यामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. प्रपंच तर कोणी करतो, प्रपंच केला म्हणजे काय पारितोषिक कोणी देतं का? फार चांगला प्रपंच केलं म्हणले हे जन्मभर फार चांगले चांगले राहिले, बायका पोरांचं कल्याण केलं, त्याच्या त्याच्याच बायका पोराचं कल्याण केलं, त्याने काय कौतुक केलं? सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. जगाकरता काय केलं? अरे जे स्वतः करता जगतात ते फार तर फार मोठे होतात. मोठं होऊन काय करतात? जे जगाकरता जगतात स्वतःच तर त्यांनी पाहून जगाकरता अशा पद्धतीने जीवन खर्च करतात ते महान होतात. ज्ञानोबाराय महान आहेत महाराज, तुकोबाराय महान, सगळे संत महान आहेत. हा, ते महतीला प्राप्त झालेले आहेत, ते खरे महात्मे आहेत महाराज. महा अशी त्यांची दिव्य स्थिती आहे. म्हणून त्यांनी महाराज प्रपंच तर कोणी करतं, काय त्याच्यात पुरुषार्थ नाही, पण प्रपंच त्यांनी आपला करून जगाच्या कल्याणाकरिता अट्टहास करतात ते महान असणारे संत महापुरुष आहेत. म्हणून तर त्यांचे चरित्र सांगितलं जातात. हा महत्वाचा विचार आहे. म्हणून विधायक कार्य त्याला मदत केली.
सगळे लोक एकत्र आले आणि एकत्र येऊन त्यांनी निर्णय घेतला ग्रामसभा घेऊन की आपल्या
मध्ये ही कत्तलखाना हा बंद करून टाकायचा. आणि खरोखर कत्तलखाना बंद झाला ही फार मोठी गोष्ट आहे मला, आनंदाची असणारी गोष्ट आहे. म्हणजे काय झालं, हे त्यांनी महाराज विधायक कार्य झालं, याला विधायक कार्य असं म्हणायचं. असे विधायक कार्य त्यांनी व्हावेत महाराज. तुमच्या माहितीकरता सांगतो, वक्ते बाबा परमपूजनीय आदरणीय प्रातस्मरणीय वैकुंठवासी निवृत्ती महाराज वक्ते बाबा हे एक दिवशी कीर्तनाला चालले होते बारामती परिसरात, आणि ते बारामती परिसरात कीर्तनाला जात असताना त्यांची गाडी त्यांनी पंक्चर झाली. गाडी थांबली थांबली तर तिथं समोर त्यांनी एक गाडी पलटी झाली होती. त्यांच्या आधीच ती पलटी झालेली जी गाडी होती त्या गाडीमध्ये आणि प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये मांस भरून चालवलेलं होतं. आणि ते कशाचं मांस आहे ते आता खाली उतरले गाडीतून, गाडी पंक्चर झाली म्हणल्यावर गाडीवाला गाडी नीट करत होता आणि ते त्यांनी फिरत होते आणि पाहिलं तर ते मांसाचे सगळे असे पुढे खाली पडले होते, प्लास्टिकमध्ये होतं. मग त्या गाडीवाला विचारलं कशाचं मांस आहे, ते म्हणले हे गोमातेचं मांस आहे आणि ते कुठेतरी त्यांनी चालवलेलं होतं असं त्याने सांगितलं. तो कोणतरी असेल गाडी जवळचा, त्यांनी भोळा भाबडा ते त्याने खरं सांगून टाकलं. असा राग आला मार, कुठून आलं म्हणले, ते म्हणले किल्लारीमधून आलं, किल्लारी. आणि किल्लारीमध्ये ते त्याचा हा कत्तलखाना होता. असा राग आला. गाडी नीट झाल्यानंतर ते कीर्तनाला नाही गेले, ते पंढरपूरला गाडी घेऊन आले वक्ते बाबा रागानं, आणि पांडुरंगाच्या समोर उभे राहिले आणि पांडुरंगाला म्हणले अरे एवढ्या गायी कापल्या जातात आणि ते सगळं मांस अशा पद्धतीने विकलं जातं, तुला लाज वाटत नाही का म्हणले विटेवर उभा राहिला आणि तिथं उभा राहून देवालाच म्हणले शिव्या द्यायला लागले. देवा ते शिव्या द्यायचे फार, तुम्ही ऐकलं असेल वक्ते बाबांचं, शिव्या द्यायचे फार जास्त, देवाला शिव्या दिल्या. एक वाक्य उच्चारलं, मी जर तुझ्या जागेवर असतो हा तर असं मातीत घुसडून टाकलं असतं. राग राग म्हणले, सगळं मातीत घुसडून टाकलं असतं. हा तो कालावधी गणपतीचा कालावधी होता, गणेश विसर्जनाचा कालावधी होता. आणि त्या किल्लारी गावामध्ये तो खा हा कत्तलखाना होता, तिथं त्यांनी गणेश विसर्जनाची मिरवणूक चालली होती. त्याच काळातली घटना आहे. आणि ती मिरवणूक चालू असताना मदिरा पिऊन उन्मत्त झालेले पोरं गणपती बाप्पा समोर नाचत होते. आणि नाचता नाचता विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये गणपती बुडवायचा म्हणत जाऊ नये बरं, विसर्जन म्हणत जावं, नाही तर गणपती बुडवायची मिरवणूक लोक म्हणतात. बुडव बुडवणं कशाला म्हणतात आणि विसर्जन कशाला म्हणतात कळायला पाहिजे ना. मग ती मदिरा त्यांनी पित असताना अशी बाटली हातात घेतली आणि गणपतीच्या तोंडासमोर धरली, पी गाण्या पी गाण्या म्हणत होते महाराज. हा रात्री साडे अकरा पर्यंतचा काहीतरी कालावधी असावा, साडे अकरा बाराच्या दरम्यान. आणि त्याच काळामध्ये त्यांनी महाराज भयंकर असणारा भूकंप झाला आणि भूकंप होऊन त्यांनी महाराज सगळं किल्लारी गाव मातीमध्ये घुसमटून टाकलं. हा फक्त देवासमोर म्हणले तुझ्या जागेवर जर मी उभा असतो तर सगळं मातीत घुसडलं असतं. हा त्यानं बरोबर त्यांनी सगळं मातीत घुसडलं महाराज. हा महत्वाचा विचार आहे. असू द्या, मी विधायक कार्याकरता सांगतो, संतांचं प्राकट्य सुद्धा विधायक कार्याकरताच असतं. नारदांकडून काय घ्यावं, नारदांकडून विधायक कार्य घ्यावं. आपण सुद्धा त्यांनी विधायक कार्याला मदत करावी. हा म्हणजे तुका म्हणे सत्यकर्मा व्हावे साह्य आणि घातली या भय नरका जाणे. सत्यकर्माला साह्य झालं पाहिजे. नारदजी महाराज सत्यकर्माला साह्य आहेत. आता लोक त्यांना काही पण म्हणतात महाराज, कोणता नारद म्हणतात ते आता तोंडाने म्हणू नका, आपले गुरु आहेत महाराज ते. म्हणून अशा पद्धतीने नारदांना लोक नावं ठेवतात, पण ते तसं करीत नाहीत ना. तर मग नामदेव महाराजांनी विनोदाने सांगितलं, हा ते म्हणले चौतोंड्याचा पोर एक नाऱ्या भला, तर तो बहुताचे खेळ खेळला. त्याने काय केलं, गंगा गौरी दोघी भांडवी संभ्याची धाडे लेवानारे असं त्यांनी वर्णन करून सांगितलं. म्हणजे तो, तो त्यांचा विनोदी भाग आहे, विनोदी शैलीतून त्यांनी ते मांडलेलं आहे. म्हणजे गंगेचं आणि गौरीचं अशा पद्धतीने भांडण लावून दिलं आणि मग भगवान शंकर उद्विग्न झाले आणि जंगलात निघून गेले, हे त्यांनी त्याच्यातून सांगायचं होतं. नारदजी महाराज असं विशेष भगवान शंकराच्या इच्छेनं केलेलं ते कार्य आहे असं आपण समजून घ्यायचं. असे कार्य करण्याकरिता नारदजी महाराजांचं प्राकट्य होतं. असं नारदजींचं विधायक कार्य आपण त्याच्यातून घ्यायचं. व्यासदेवांचं चरित्र आपण ऐकलं. व्यासदेवांकडून काय घ्यायचं? व्यासदेवांकडून धर्मनिष्ठा घ्यायची, व्यासदेवांकडून शास्त्रनिष्ठा घ्यायची, व्यासदेवांकडून वेदनिष्ठा घ्यायची. वेद आणि व्यास हे दोन वेगवेगळे नाहीतच महाराज. वेदाला प्रकाशित करण्याकरताच व्यास प्रगट झाले. आदरणीय श्री गोविंद देवजी महाराज म्हणजे किशोरजी व्यास, ज्यांनी वेद व्यास प्रतिष्ठान नावाची एक संस्था सुरू केली, वेद व्यास प्रतिष्ठान, अतिशय दिव्य असणारं त्यांचं कार्य आहे महाराज. त्यांनी गीतेचा प्रचार प्रसार अशा पद्धतीने केला. अनेक त्यांनी कार्य त्यांच्या माध्यमातून त्यांनी घडतात. आता सध्या देहू गावामध्ये पूजनीय आदरणीय वंदनीय श्री घोले बाबा हा जे गाथा मंदिर ज्यांनी निर्माण केलेलं आहे, त्या गाथा मंदिरामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं जातं. ती विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याची जी शिक्षण प्रणाली आहे ती दोघांच्या संगनमतातून चालू आहे. म्हणजे हा श्री गोविंद देवजी महाराज आणि घोले महाराज या दोघांच्या त्यांनी महाराज संगनमतानं तिथं त्यांनी शिक्षण दिलं जातं. आणि आज त्यांनी विद्यार्थ्यांना फार दिव्य असणाऱ्या शिक्षणाची पर्वणी त्या स्थानावरती प्राप्त झालेली आहे. म्हणून त्यांनी वेद व्यास अतिशय वेद आणि व्यास हा ते त्यांनी फार जवळचं असणारं नातं आहे. म्हणून ही निष्ठा व्यासदेवांकडून घेतली पाहिजे. ते व्यासदेव आपल्याला आदर्श असले पाहिजे. माऊली महावैष्णव भगवान ज्ञानोबरा व्यासांना फार विशेष असणारं स्थान देतात. ते म्हणतात महाभारती जे नाही ते नाहीच लोकित राही, म्हणून व्यास उच्चिष्ट पाहे जगत्रय. हे सगळं व्यासांचं उष्ट आहे म्हणतात. ते म्हणतात तैसा व्यासांचा मागोवा घेतो, मी व्यासांचा मागोवा घेतोय, व्यास म्हणतील तसं त्यांनी महाराज त्यांच्या पद्धतीने चालतोय. भाष्यकारा ते वाट पुसतो, व्यासांना विचारूनच भाष्यकार चाललेले आहेत आणि ते त्या मार्गावरून माझ्या आधी गेलेले आहेत. मग जे आधी या मार्गाने गेलेत मी त्यांनाच रस्ता विचारला पाहिजे, म्हणून मी भाष्यकारांना वाट विचारतोय, शंकराचार्यांना वाट त्यांनी विचारतायत श्री ज्ञानोबा आहे. म्हणजे व्यासदेवांविषयी आदी शंकराचार्यांविषयी माऊलींच्या अंतकरणात केवढं त्यांनी उत्तुंग असणारं प्रेम आहे हे त्याच्यातून त्यांनी स्पष्ट होतं. मग असे त्यांनी व्यासदेव जे आहेत त्यांच्याकडून काय घ्यायचं हे आपण अशा पद्धतीने पाहिलं. या व्यासदेवांची परंपरा पुढे जाऊन श्री शुकदेवजी महाराजांनी अशा पद्धतीने.